झाला एकदम, असं होतं का? इतकी वर्ष ते करत यायला पाहिजे. तसं या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. लक्षात आलं? त्यामुळे ध्यान ह्याचा अर्थ, ध्यानामध्ये आपण महत्त्वाची गोष्ट जर काय असेल तर ध्यानामध्ये आपण देह मन बुद्धीपासून अलग होत असतो. लक्षात येतं का बा? डिसेक्शनमध्ये जसं म्हणतो देह बाजूला आत्मा बाजूला, पण देह आपल्याला दिसतो, मन बुद्धी दिसते का? नाही दिसत. मग आत्माही दिसत नाही. पण मनबुद्धी नाही म्हणणार का आपण? आहे, त्याचे उद्योग दिसतात ना आपल्या बाहेर. त्यामुळे एखादी गोष्ट नाही दिसली नाही म्हणून नाही असं नाही, म्हणून परमेश्वर दिसला नाही म्हणून नाही असं नाही. हे सगळं जे विश्व निर्माण केलं काय तू मी केलं काय, मग करता कोण आहे त्याचा? कुणी ना कुणी आहे ना. मग जो आहे ना तोच तो. कुणी म्हणतात निसर्गच करतो, निसर्ग नाही, निसर्ग जड आहे. त्याला निर्माण करणारा जो कर्ता आहे तो परमेश्वर आहे, तो आहेच आहे, पण तो दिसणार नाही. त्याच्या सगळ्या जे काही निसर्ग निर्माण केलेलं आहे ते त्याच्या कर्तृत्वाने आपल्याला ओळखता येतं की तो आहे कोणी ना कोणी. अजूनपर्यंत कोणी असं निघालं नाही. अगदी विज्ञानाचा किती शोध लागला तरी सगळ्या विश्वावर कंट्रोल ठेवण्याची ताकद कुणाची नाही. शेवटी केव्हा ना केव्हा तरी लक्षात येतं, निसर्गाचे जेव्हा कोप होतात तेव्हा लक्षात येतं की नाही बा, माणसाने किती जरी उड्या मारल्या तरी देखील नाही, आपल्या हातात काही नाही. आपण प्रयत्न करायचा, जास्तीत जास्त प्रयत्न करायचा सगळ्या गोष्टी चांगल्या करण्याचा, पण शेवटी ती जी शक्ती आहे म्हणून परमार्थ करणाऱ्याला त्या शक्तीच्या ठिकाणी त्याला नाम तुम्ही काही द्या, राम म्हणा, कृष्ण म्हणा, शिव म्हणा, दत्त म्हणा, काही म्हणा नाही तर म्हणू नका, पण त्या ठिकाणी श्रद्धा विश्वास असल्याशिवाय आपल्याला परमार्थाची वाटचाल करता येत नाही. त्यामुळे ध्यानामध्ये मी आता सांगितलं त्याप्रमाणे मुख्यतः त्या आत्म्याचा शोध घ्यायचा आहे. तर आता या ध्यानामध्ये दोन आहेत, एक राजयोग आणि हटयोग. हटयोगामध्ये कुंडलिनी जागृत करून षटचक्र भेदून वर जायचं आहे. <clears throat> तर तो जो मार्ग आहे हटयोगाचा हा अवघड मार्ग आहे. त्यामुळे ह्या मार्गाने सर्वांना जाणं कठीण आहे. त्याला सांगणारे जे संत असतात ते फारसे भेटत नाहीत, सद्गुरू भेटत नाही, आणि तो आपल्या मनाने जर केला तर तो धोक्याचा आहे. त्यामुळे हटयोगाच्या मार्गाने जाऊ नये. राजयोगाचा मार्ग याचा अर्थ ध्यानामध्ये आपल्याला भक्तीसहित ध्यान करायचं आहे. त्यात कुंडलिनी जागृती वगैरे हा प्रश्न नाही, षटचक्र भेदन नाही. हे सगळे जे वायू आहेत हे आपल्याला खालून वर न्यायचे आहेत, त्या अनुग्रहाच्या वेळेस दाखवलं जातं. आता ही मंडळी जे बसतायत, तुम्ही बसताय, ते बसताय, ते त्यांना माहिती आहे आता कसं बसायचं. बसत नाही म्हणून मला राग आहे, सगळं मिळालेलं आहे पण करत नाही अजूनही. हां, आणि एक लक्षात घ्यावं, शक्ती सद्गुरूंच्याकडून मिळालेली असली आणि आपण जर केलं नाही तर काही दिवसांनी ते सगळं जातं आणि मग देणारं कुणी भेटेलच असं सांगता येत नाही. म्हणून पुन्हा पुन्हा सांगितलं जातं की ते सोडू नका.
कारण बाकीचे अनेक जरी क्लासेस निघाले तरी शक्ती संक्रमित करण्याचं सामर्थ्य असलेली व्यक्ती मिळणं अवघड आहे. त्यामुळे जे मिळालं असेल नुसता अनुग्रह घेऊन ठेवला असं नाही, करायला पाहिजे, लागलं पाहिजे आणि ते करत राहिलं पाहिजे. तर ते राजयोगामध्ये ते सद्गुरू आपल्या अनुग्रहाच्या वेळेला ती शक्ती पंच वायूवर कसे न्यायचे ते त्यावेळेला दाखवतात आणि त्यावेळेला ते करून घेतात, ते प्रक्रिया ती समजून घ्यायची. आणि मग इथं ती शक्ती नेऊन ठेवली मनाने, मग मनाने इथं लक्ष ठेवून बसायचं, कारण इथं आत्म्याचं ठिकाण आहे. त्या अनुग्रहाच्या वेळेला दाखवलं जातं आपल्याला. तर ह्या राजयोगाच्या अंगाने आपल्याला कुठं जायचं आहे विचारायला, तर आत्म्याचा शोध घ्यायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे, तर मी आत्ता सांगितल्याप्रमाणे मनामध्ये कोणताही विकार येणार नाही असं मन अत्यंत शुद्ध करायचं आहे. त्याला उदाहरण आपण जर दिलं तर वर जे आकाश आहे एकदम वरती स्वच्छ आकाश असतं, ते कशाने गढूळ होतं तर ढग येतात जातात त्यामुळे होतं. चंद्राचं उगवणं, सूर्याचं मावळणं, उगवणं सगळं त्या आकाशावर चालतं. ज्या काही घडामोडी आकाशातल्या चालतात त्या सगळ्या मूळ आकाशावर सगळं चालतं. मूळ आकाशाच्या ठिकाणी हे काहीही नाही. इकडं महापूर झाला काय, ज्वालामुखी आला काय, किंवा ॲटम बॉम्ब पडला काय, त्या वरच्या आकाशाला काही त्याचा लेप नाही. तसा आतला जो आत्मा परमात्मा आहे त्याला ह्या तुमच्या उलाढाली किती जरी झाल्या तरी त्याचा लेप नाही. तशा देहामध्ये सुद्धा जो आत्मा अधिष्ठान आहे त्याच्यावर कशाचाही परिणाम होत नाही. तुम्ही खाली आलात जीवभावावर की सगळा व्याप सुरू झाला. आपला संघर्ष आला, तो मला असं म्हणाला, मी त्याला असं म्हणाला, हे जे सगळं घडतं ना हे खालच्या पातळीवर घडतं. लक्षात आलं? अगदी वरच्या पातळीवर गेल्यानंतर काही प्रश्न नाही. जसं आपण म्हणतो गुरुत्वाकर्षण काही एका मर्यादेपर्यंत, त्याच्या पलीकडे गेलं की गुरुत्वाकर्षणाचाही परिणाम संपला, तो शुद्ध स्वच्छ वरती आरती राहतो. तसं या ध्यानाने आपण या सगळ्याच्या आकर्षणाच्या पलीकडे जायचंय. लक्षात आलं? आणि त्या ध्यानाला बसला बसला असा जरा कुठे ते मिळतं ते परत खाली येतो, परत खाली येतो. ज्यांना ध्यान लागत असेल त्यांनी अनुभव घ्या, लगेच खाली येतो. त्याचं कारण अजून तो खऱ्या अर्थाने पलीकडे गेला नाही. पलीकडे गेलं पाहिजे आणि तिथं स्थिर झालं पाहिजे. जसे संत असतात, मग ते व्यवहारात जरी वागत असले, सगळ्या गोष्टी करत असले तरी त्यांना कुठल्याही गोष्टीचा लेप त्यांना लागत नाही. सुख दुःख ठीक आहे, काय जे असेल त्याप्रमाणे व्यवहार करायचा, तर पण त्यांना माहिती आहे सगळं जे आहे वरवरच आहे, <clears throat> हे खरं काही नाही. आपण त्याच्यामध्ये इतके काही गर्क होऊन जातो की जणू काय आता म्हणजे अगदी सगळी जगबुड होते बहुतेक, असलं काही त्यांना वाटत नाही. त्यांना माहिती आहे जसं स्वप्नामध्ये, मी आत्ताच ललिता त्याने गंमत म्हणून सांगते, काल स्वप्नामध्ये माझं हे जे आहे ते मन मला हलवताच येईना, काय प्रकार झाला म्हटलं कोणास ठाऊक. पण जागा झाल्यानंतर मला लक्षात आलं की काही नाही, ते खोटं होतं.
असं होतं की नाही? ज्या गोष्टी आपण स्वप्नात पाहतो ते जागं झाल्यानंतर लक्षात येतं की काहीच खरं नाही. आपल्याला लॉटरीचं तिकीट लागलं हेही खरं नाही. आपल्याकडे पाच रुपये देखील खिशात नाही, ते लॉटरीचे लाख रुपये लागले, प्रत्यक्षात काही नाही. ते अगदी खूप आपण बेजार आजारी पडलेलो आहोत, उठून घालणं पाहता तो काहीच नाही, मी छान आहे. म्हणजे स्वप्नात पाहिलेलं जसं असत असतं तसं ज्याला बोध झाला तो या सगळ्या विश्वातल्या घटना समजत असतो. तात्पुरतं आहे सगळं, फक्त जरा दीर्घ स्वप्न आहे, जास्त काळ चालणार आहे. बाकीचं हे स्वप्न पाच दहा मिनिटाचं पंधरा मिनिटाचं असेल, पण त्या सगळ्या गोष्टी काही शाश्वत नाही हे बघून तो सगळे व्यवहार करत असतो, उत्तम तऱ्हेनं करत असतो, पण त्याला फार महत्त्व देत नाही, गौणत्वाने घेतो. ह्या बोध राहण्यासाठी अखंड साधनेला धरून राहिलं पाहिजे. आणि साधनेमध्ये मी आत्ता म्हटलं तसं ध्यान अर्धा तास पाऊण तास, पुढे पुढे रंगायला लागलं म्हणजे तास दीड तासही होतं, करायला हरकत नाही तसं. तर ते आणि इतर वेळेला हे अंडरस्टँडिंग पाहिजे. अंडरस्टँडिंगला फार महत्त्व आहे. प्रत्येक घटनेकडे तुम्ही कसं बघता, त्याला किती महत्त्व देता. क्षुल्लक गोष्ट, भाजीत मीठ कमी पडलं, डोकं घे, डोक्यावर घ्यायचं, कमी पडलं घालून घ्या, एवढं काय त्याच्यावरती झालं असेल, विसरलं असेल एखादं वेळा, तुझं लक्षच नाही स्वयंपाकाकडे, तुझं असं झालं तसं झालं झालं, आपलं स्वास्थ्य घालवलं, दुसऱ्याचं स्वास्थ्य घालवलं, हे अगदी खालची पातळी आहे. झोपडपट्टी जी भांडणे ती आता मोठ्या मोठ्या घरातनं चाललेली आहे, जे तिकडं चाललंय ते जरा जरा झाकलेलं आहे फक्त, एवढंच काय. पण हे जे सगळं आहे हे अत्यंत अज्ञानी माणसाचं लक्षण आहे. हे जे काही संघर्ष, तुझं माझं, हे सगळं अज्ञानाचं द्योतक आहे. जर त्याला ज्ञानाची दृष्टी आली तर ठीक आहे, एखादी व्यक्ती अशी वागली, बाहेरची प्रकृती त्याची आहे, आतला आत्मा तोच आहे ना, इकडे लक्ष ठेवलं पाहिजे. हे समजण्यासाठी ध्यानाची साधना पाहिजे. लक्षात आलं की ध्यानाने आपण देह मनबुद्धीच्या पलीकडे जातो, विश्वाच्या पलीकडे जातो, आणि त्या स्थितीमध्ये देहाचं भान नाहीये, विश्वाचं भान नाहीये, फक्त आतल्या मीचं भान आहे. आणि ते भान अत्यंत आनंदरूप, अत्यंत शांतिरूप, समाधान असं ते भान. त्या ठिकाणी दुसरं काहीही विचार नसतो. म्हणून एरवी देखील आम्ही अनेकांना सांगतो की तुम्ही जितके आनंदात राहाल, जितके शांत राहाल, समाधानी राहाल, तितके तुम्ही आत्म्याच्या जवळ आहात असं समजा. अनेकांचे फोन येतात आता साठी सत्तरी अंथरुणावर पडलेत म्हणतात, त्यांना सगळ्यांना सांगते की तुम्ही बाकी काही करता आलं नाही ते निदान एवढं करा की आनंदात राहा. जे जसं काही असेल ना ठीक आहे, आणि जेवढ्या आनंदापासून जे दुःख करायला लागलात, व्यग्रता, की तुम्ही देहभावावर आलात, म्हणजे तुम्ही आत्म्यापासून लांब गेलात. म्हणजे इतकी साधी साधना आहे खरं म्हणजे. स्वामी देखील पुन्हा पुन्हा असायचं त्यांचं, किती आता वया कागद बघ, आनंदात राहा. मी काय सांगितलं लक्षात ठेवायचं, आपण आनंदरूप आहोत, आपण आनंदात राहायचं. आता एवढे एकच वाक्य आपण सारखं जर लक्षात ठेवलं तर आपली साधना निम्मी अधिक होईल. आनंदात राहा, आहे ते सगळं गौणत्वाने. म्हणून ध्यानामध्ये शून्य स्थिती पहिल्यांदा येणं, याला निगेटिव्ह आनंद म्हणतो आपण. निगेटिव्ह आनंद याचा अर्थ बाकीची कटकट मिटलेली आहे. तू जरा इकडे सर, हा बस बस, हा त्याच्या आडून. निगेटिव्ह आनंद ह्याचा अर्थ काय की आता झोपेत जसं आपण म्हणतो ना, तर फार कटकट नको, आता मला जरा झोपू दे, म्हणजे ते जे झोपल्यानंतर बरं वाटतं, हा निगेटिव्ह आनंद असतो की काही वेळापुरता का होईना आपल्याला कटकट संपलेली असते, त्यामुळे आपल्याला बरं वाटतं. त्याच्यानंतर खरा आनंद जो म्हणायचा आत्मानंद ब्रह्मानंद, तो त्या शून्य अवस्थेतून बराच काळ आपल्याला राहायला लागतं त्या स्थितीत. मग हळूहळू हळू तो आनंदाचा आपल्याला प्रत्यय यायला लागतो. आणि खरा आत्मानंद झाला, त्याचा ज्याला अनुभव घेतला, तो अखंडच आनंदात राहतो. मग अमुक एका विषय मिळाला म्हणून मला आनंद, हे मनाजोगं झालं म्हणून आनंद, हे झालं नाही म्हणून दुःख, असं त्याचं नसतं. काही परिस्थिती असो, देहाची परिस्थिती काही असो, आर्थिक परिस्थिती काही असो, कुणी त्याची निंदा केलेली असो, कुणी शिव्या घातलेल्या असो, तर तुकोबांचं बघा ना, आनंदाचे डोई आनंद तरंग, काय थोडं छळलं का त्यांना? ज्ञानेश्वर महाराजांना थोडं छळलं का लोकांनी? सगळ्या संतांना बघा, पण ते आनंदातच राहिले. त्यांना माहिती आहे आज्ञेजन आहे ते, त्यांना कळत नाही आहे. आणि निंदा होती ते काय आत्म्याची निंदा होत नाही, देहाची कराल निंदा फार तर करा, नाही तर सोडा. हा बोध आपल्याला मिळवून घेतला पाहिजे. आणि हा बोध खरं म्हणजे तरुण वयात घेतला पाहिजे. म्हातारपणी परमार्थ करायचा नाही. म्हातारपणी केला काय उपयोग आहे त्याचा? तरुण वयात खरं म्हणजे वीस बावीस पंचवीस तीस वर्षाला आपण तयार व्हायला पाहिजे की लोकांना सांगायला, हे बघ अशा तऱ्हेनं जीवन जग, म्हणजे तुला आनंद मिळेल. सगळे संत काय झाले, दहा बारा अठरा वर्षे गेले, साधनेला लागले, बारा वर्ष साधना करून तयार झाले तीस पस्तीसाव्या वर्षी, आणि लोकांना सांगायला उभे राहिले. अशी आपली तयारी व्हायला पाहिजे. मग तरुण वयात हे केलं पाहिजे. म्हातारपणी करून काय उपयोग? ठीक आहे, अगदीच करत नाही, काहीच करत नाही, त्यापेक्षा करा, निदान स्वतःचं जीवन तरी आनंदात घालवा, नाही तर तेही कटकट कटकट असते. तेव्हा ह्या ध्यानाचा मुख्यतः परिणाम जर काय असेल तर एक म्हणजे सर्वत्र समत्व बुद्धी. समत्व बुद्धी याचा अर्थ प्रत्येकामध्ये एकच आत्मा आहे, त्याचं सारखं भान ठेवणं, बाकीची प्रकृती सोडणं.
लहान मूल असो, अगदी मुंगी माशीपासून माणसापासून प्रत्येकामध्ये एकच परमात्मा नटून आहे हा भाव ठेवणं ही समत्व बुद्धी. दुसरी गोष्ट, ध्यानाने आपण देह मनबुद्धीपासून डिटॅच होतो, अलिप्त होतो. देह मनबुद्धी वेगळी आणि मी वेगळा असा ध्यानामध्ये अनुभव आला की तोच अनुभव आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये पक्का ठेवायचा आहे. या सगळ्या गोष्टी साक्षीत्वाने मी बघतोय. माझा देह जे काम करतो आहे ते देखील तो देह करतोय, मी नव्हे. बघा लक्षात येत आहे का? हे सगळं कळायला बुद्धी लागते. म्हणून निर्बुद्ध माणसाचा प्रांत नव्हे परमार्थ. काहीच कळत नाही ना तुला, मग तू आपला परमार्थ कर, असा त्याचा अर्थ नाही आहे. परमार्थाला अत्यंत तीव्र बुद्धी पाहिजे, हे समजून घेण्याची बुद्धी पाहिजे. म्हणजे ही स्थूल बुद्धी आणि शिवाय अग्रबुद्धी करायला पाहिजे ध्यानाने. म्हणजे तो आत्मा दिसणार आपल्याला, आत्म्याचा अनुभव येणार, तोवर येणार नाही. नुसती विज्ञानातली बुद्धी, स्थूल बुद्धी जी आहे ती आत्म्याला धरू शकत नाही, आत्म्याला ओळखू शकत नाही. ती ध्यानाने सूक्ष्म करायला पाहिजे. पण हे कळण्यासाठी तरी निदान बुद्धी पाहिजे, काय सांगतायत ते कळलं पाहिजे. नाहीतर काय नुसतं श्रीराम जयराम विठ्ठल विठ्ठल करत लाखो मंडळी फिरतायत. विचारा त्यांच्यापैकी कुणाला याच्यातलं काय माहिती आहे का? ज्ञानेश्वरी पाठ, ओव्या पाठ, पण ज्ञानेश्वर महाराजांनी काय सांगितलं, त्या भगवद्गीतेत त्यांनी काय सांगितलं, कळणारी किती माणसं आहेत सांगा. म्हणून हे कळण्यासाठी बुद्धी आवश्यक आहे, पण नुसती तार्किक बुद्धी उपयोगी नाही, भाव पाहिजे. कारण ज्या अदृश्य गोष्टी आहेत त्याच्यावर श्रद्धा ठेवण्यासाठी भावच लागतो. परमेश्वर कुठे आहे दाखवा, असं काय तर तुम्हाला मायक्रोस्कोप खाली दाखवता येणार नाही किंवा दुर्बीण दाखवून दाखवता येणार नाही, तो तुम्ही अनुभवायचा भाग आहे. त्यामुळे हे कळण्यासाठी भाव श्रद्धाच पाहिजे. म्हणून भाव आणि बुद्धी दोन्ही एकत्रित आली तरच परमार्थाचा मार्ग आपल्याला चालता येतो, नाही तर चालता येत नाही. तुला त्रास होत असला तू वर उठून बस, तुझा चेहरा बघून मला वाटतं काहीतरी यातना होतं. लक्षात आलं का? तर त्यामुळे ध्यानामध्ये आपण डिटॅच होतो आणि मग ही डिटॅचमेंटने मग आपण जे जे काही काम करू ते सगळं साक्षीत्वाने पाहायचं आहे. देहाने असं असं केलं आणि म्हणून संत कधीही मी असं केलं, हे म्या केले का माझे निसिद्धी गेले, ऐसे नाही उरले वासने माझे, कधीही ते मी हे केलं असं म्हणत नाही. तर त्यांना असं माहिती असतं की आतला मी आत्मा जो आहे तो काहीच करत नाही, तो अकर्तृत्व आत्मबोध असं म्हटलेलं आहे त्यांना. तर बोध असतो की मी काहीही करत नाही, अकर्तृत्व आत्मबोध. मग हे जे आहे हे त्या शक्तीमुळं घडतं आहे. जे आत्मा मी असेल तर काही करत नाही, आणि देह मी म्हटला तर देह जड आहे, त्याला स्वतःच हे नाही, चैतन्य नाही, मग तोही काही करत नाही. मग हे सगळं घडतं म्हणून ते म्हणतात हे झालं म्हणतात, केलं म्हणत नाही. आम्ही असं करणार आहोत अशी भाषा त्यांची नसते.
असं होणार आहे, कार्यक्रम होणार आहे. मी करणार, करूनच दाखवेन असं नाही, आत्मविश्वास पाहिजे. समोर एखादं काम घेतलं, परमेश्वराची शक्ती आहे, उत्तम तऱ्हेने मी करून दाखवेन त्या तऱ्हेनं. पण हा जो मी ज्याला म्हणतो तो त्याच्या शक्तीनं काम करतो आहे, याचं भान अखंड ठेवणं. लक्षात आलं? म्हणून ध्यान, मगाशी मागच्या वेळा आपण कर्म सांगितलं, कशा पद्धतीनं कर्म करायला पाहिजे तो विषय आपण बघितला. गेल्या रविवारी भक्ती हा विषय बघितला की भक्ती ज्ञानपूर्व भक्ती, ज्ञानोत्तर भक्ती कशी, आणि आता ध्यानाच्या जोडीला, भक्तीच्या जोडीला आज योग सांगितला की हा योगाला सुद्धा भक्ती पाहिजे. भक्ती सहितच कर्म, भक्ती सहितच ध्यान, भक्ती सहितच ज्ञान. भक्तीशिवाय काही करू म्हणाले होणार नाही. पण नुसती भक्ती उपयोगी नाही, त्याला योगाची साधना पाहिजे. नाहीतर त्या भक्तीमध्ये सुद्धा एकाग्रता मिळणार नाही जी ध्यानाने मिळते. तसं आपल्या कर्मामध्ये सुद्धा आपल्याला जर एकाग्रता हवी असेल तर त्याच्यासाठी ध्यानाची गरज आहे. त्या त्यावेळेला ते काम जे करत असतो त्यावेळेला पूर्ण एकाग्रतेने काम करायचं आहे आणि ते करत असताना त्याच्यापासून डिटॅचमेंट आली पाहिजे. <clears throat> लक्षात आलं? त्यामुळे संतांनी देखील उदंड कामं केली, पण ते करत असताना सुद्धा मी केलं हा त्यांचा भाव कधी नसतो. समर्थ कृपेची वचने असं म्हटलंय. त्या समर्थाने शेवटी दासबोधाच्या म्हटलंय, हे सगळं भगवंताचं देणं आहे, देणे ईश्वराचे, सगळं जे देणं आहे ते त्याचं आहे. मला निमित्त करून त्यांनी पुढं केलेलं आहे. कुठल्याही माणसाला निमित्त करते. शिवाजी महाराजांना पुढं करून त्यांनी राज्य संस्थापना करून घेतली. अर्जुनाला पुढं करून युद्ध जिंकलं. अर्जुनाची शक्ती होती का सगळ्यांना मारण्याची? शक्यच नव्हतं. पण गोपाळकृष्ण तिथं होते म्हणून हे सगळं झालं. नाही तर अर्जुनाचा पुढे भिल्लाने पराभव केलेला आहे. ज्या अर्जुनाच्या मध्ये एवढी शक्ती होती, उत्तर देते मी तुला नंतर, ज्या अर्जुनाच्यात एवढी शक्ती होती त्या अर्जुनाचा पराभव पुढे भिल्लाने केलाय, त्याच्या पत्नी सुद्धा पळवून नेलेले. याचा अर्थ असा, काल स्वामीजींचं एक वाक्य आलं होतं, ज्या व्यक्तीकडून जे काम करून घ्यायचं असेल, मोठं काम, लहान महाराज सुद्धा तेच आहे, तर त्यावेळेला भगवंताचं अस्तित्व त्या व्यक्तीमध्ये असतं, त्याच्याकडून ते काम करून घेत असतात आणि ते काम त्याचं संपलं की ते अस्तित्व गौणत्वाने आलं, मग तो सामान्य माणसासारखाच असतो. म्हणून असे शिवाजी महाराज पुढे गुडघी रोगासारखा सामान्य आजार, एवढा पहाडासारखा पुरुष म्हटल्यासारखं त्याचं काम संपलं. तसं जेव्हा ज्याचं काम संपलं, आधी गोपाळकृष्णांचं सुद्धा काम संपल्यावर व्याधाने बाण मारला. आता व्याधाने बाण मारल्यावरती गोपाळकृष्णाने जावं का? नाही, काम संपलं होतं, गेले त्या ठिकाणी.
हे सगळं अंडरस्टँडिंग बरोबर कळून घेतलं पाहिजे आपण. असं कसं झालं आणि तसं कसं, तार्किकाने तुम्ही बुद्धीचा चालवू नका, थोडी श्रद्धा पाहिजे आणि थोडं समजून घेतलं पाहिजे. तर हे जे आहे संत सुद्धा जे काम करतात ते संतांच्यामध्ये भगवंताचा आविर्भाव असतो. तेवढं तेवढं काम त्यांच्याकडनं करून घ्यायचं, ते करून झालं की संत देखील समजतात आपलं काम संपलेलं आहे, ते निघून जातात. किंवा एखादा मनुष्य त्याच्यापासून निवृत्त होऊन एकांतात राहील, जेव्हा जायचं तेव्हा जाईल, पण त्याच्या लक्षात येतं की हे काम आपलं दिलेलं होतं ते केलेलं आहे, संपलेलं आहे. म्हणजे तो करत असताना देखील संतांना हे भान असतं की ते साक्षीत्वाने पाहत असतात. कुठलंही काम मी केलं असा अहंकार किंवा असा त्यांचा बोलण्यामध्ये कधी भाव नसतो. तर हे सगळं होण्यासाठी ध्यानाची अत्यंत आवश्यकता आहे. आणि ह्या ध्यानातूनच पुढे आपल्याला आत्मज्ञान म्हणजे त्याला अपरोक्ष अनुभूती म्हणतात. पहिलं हे जे आपण ऐकतोय सगळं हे परोक्ष ज्ञान, म्हणजे थिअरी, शब्दज्ञान, आणि त्याच्यातून अपरोक्ष अनुभूती म्हणजे मी आत्माच आहे असा अनुभव येणं स्वतःलाच, हे जे आहे त्या बोधापर्यंत आपल्याला जायचं आहे. आणि त्या बोधावर गेल्यानंतर मग त्याचं सगळं वागणंच बदल. पण ते एकदम त्या बोधावर जात नाही, सगळं सुटत सुटत सुटतच येतो ना. मी एकदम डॉक्टर झालो म्हणजे एकदम कसा डॉक्टर होणार, तू शिकत शिकतच डॉक्टर होणार. तसं हे गुण मिळवत मिळवत ही साधना करत करत आंबा काळ कच्चा होता ना, आज एकदम पिकला असं होतं का? तो जसा आढीत घातला की कण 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 त्याचा पिकत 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 एक दिवस तो पिकला असं आपण म्हणतो. तसा हा सुद्धा बोध वर्ष वर्ष तुम्ही जेव्हा साधना करत जातो आपण, तसा हळूहळू हा त्याच्यातलं ट्रान्सफॉर्मेशन होता होता एक दिवस तो पक्व आंबा होतो आणि मग त्याचा सुवास आजूबाजूला ऐकू येतो, वास कळतो, हा आंबा झालेला दिसतोय, तयार झालेलं दिसतंय फळ. हे जे होतं हे त्या व्यक्तीमध्ये ट्रान्सफॉर्मेशन होत गेलं पाहिजे. आणि अशी एक एक व्यक्ती खरं म्हणजे तयार व्हायला पाहिजे, कमी जास्त प्रमाणात असेल, दिवा लागला पाहिजे, झिरोचा असेल नाही तर हजार कॅन्डल पॉवरचा असेल, त्याप्रमाणे तुम्ही काम कराल जेवढी शक्ती असेल त्याप्रमाणे. पण प्रत्येकाने स्वतः तरी निदान प्रज्वलित झालं पाहिजे का नाही, अंतर्ज्योत प्रज्वलित केली पाहिजे का नको, का जन्मभर अंधारातच जन-, मरून जायचं एक दिवस, असं नाही होता का मग. किमान पक्षी आपण उत्तम साधक तरी बनलं पाहिजे. संत झाला नाही तरी ना साधक इतरांपेक्षा त्याचं वागणं बोलणं निस्वार्थी निष्काम सेवाभावाने प्रेमाने असं सगळं व्हायलाच पाहिजे, त्याचं लक्षात आलं पाहिजे. या सगळ्याला म्हणून ही ध्यानाची जोड आहे. अर्धा तास फुकट गेला असं म्हणू नका. मी अनेक वेळा सांगते, बाकी सगळं तुम्ही मिळवलं तरी हे जर केलं नसेल पाठीमागचा एक, तर सगळी शून्य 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 is equal to शून्य. लक्षात आलं? मागं साधनेचा एक लावा, मग तुमच्या एका शून्याला देखील महत्व आहे. ते जर मागं एक नसेल.